नमस्कार, जय जिजाऊ. मी कुमारी चारुशीला दिनकर जगदाळे. प्रथमतः शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी कायम म्हणत आलेली आहे की आजची जी स्त्री आहे ती भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्हीचा मिलाप म्हणजे आजची स्त्री. आज आपण बघत आहोत, भूतकाळ म्हणजे पारंपरिक वेशभूषा, नाकात नथ, कंबरपट्टा, फेटा, कपाळी माठी, चंद्रकोर, जी आपला रुबाब कायम वाढवत असते, हा म्हणजे भूतकाळ. आणि वर्तमान काळ म्हणजे आपण आज सगळे बघत आहोत की आपण दुचाकी रॅली काढलेली आहे. आज बुलेट देखील महिला चालवत आहेत. हे म्हणजे वर्तमान काळ. आणि भविष्य काळ म्हणजे या सगळ्या रूढी, परंपरा आणि आजच्या वर्तमान काळातलं आपलं जे विज्ञान, हे सर्व सामवत्र घेऊन आपल्या भविष्य काळातील पिढी घडवण्याचं काम आजची स्त्री करत आहे. असाच आपण कार्यक्रम शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे आयोजित केलेला आहे, ती म्हणजे बाईक रॅली. आज ते अत्यंत उत्कृष्ट रीतीने सगळ्या महिला तयार होऊन आलेल्या आहेत अत्यंत पारंपरिक वेशभूषेमध्ये. मी सर्वांचं खरंच खूप कौतुक करते आणि आभारही मानते इतका छान उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल. आणि तसेच एक महत्वाची सूचना देखील, दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री ठीक अकरा वाजता शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आयोजित शिवजन्मोत्सव पाळणा सोहळ्याचं आयोजन आपण केलेले आहे. हा पाळणा सोहळा दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री ठीक सॉरी अठरा फेब्रुवारी रोजी रात्री ठीक अकरा वाजता शिवाजी महाराज चौक येथे पार पडणार आहे. तर मी सर्वांना विनंती करते, असाच उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळातर्फे दोन हजार वीस पासून पाळणा या कार्यक्रमाचं आयोजन होतं. त्याचा मेन उद्देश हा होता की शिवजयंती घराघरात शिवराय मनात मनात, तर प्रत्येक घरातल्या महिलेनी शिवजयंतीमध्ये सहभाग घेऊन आपल्या समाजामध्ये, आपल्या घरामध्ये शिवरायांचे संस्कार रुजवायचे. शिवजयंती हा प्रत्येक घरात सणासारखा, एखाद्या सणासारखा साजरा झाला पाहिजे. या उद्देशाने शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रम घेतले जातात आणि प्रत्येक कार्यक्रमाला व प्रत्येक वर्षी महिलांचा उत्साह, महिलांचा सहभाग हा वाढतच आहे. आणि त्यामुळे त्या त्या निमित्ताने आमचा जो उद्देश आहे की प्रत्येक घरामध्ये एका महिलेने जिजाऊंच्या आदर्शाप्रमाणे शिवरायांच्या विचाराचे मावळे घडवावे, त्या तो उद्देश सार्थ होत आहे. यावर्षी पहिल्यांदा आम्ही बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. त्याला उत्स्फूर्त पाळण्याप्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. प्रचंड प्रमाणात बायका सहभागी झाल्या आहेत. अत्यंत सुंदर अ, वेशात, पारंपरिक वेशात येऊन अ, शिवरायांचा जयघोष करत छत्रपती श- संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्र- राष्ट्रमाता जिजाऊ या सर्वांच्या नावाने जयघोष करत आम्ही या रॅलीत सहभागी झालो. आम्हाला अतिशय आनंद वाटला. अतिशय मंगलमय वातावरण आता शिवजयंतीच्या निमित्ताने या शहरात सुरुवात झाली याची, या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद वाटला.